श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बरेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देतात, मग त्याच्यामध्ये MPSC असेल, UPSC असेल किंवा सेंट्रल गव्हर्मेंटच्या काही एक्झाम असतील. भरपूर कष्ट करतात, अथक परिश्रम घेतात, मेहनत करतात, परंतु काही वेळेला त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही. थोड्या मार्कांनी का होईना पण पोस्ट हातातून निघून जाते. जर तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तर तुमच्या पत्रिकेमधील बुध आणि शुक्र हे दोन ग्रह हे अधिक बलवान किंवा मजबूत असायला हवेत. आणि शुक्र हा मजबूत करायचा असेल तर तुम्ही दर शुक्रवारी उपाय करू शकता. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला तर मग जाणून घेऊया तो कोणता उपाय आहे ते. तुम्हाला दर शुक्रवारी गाईला हिरवा चारा तुमच्या हाताने खाऊ घालायचा आहे. हा जर उपाय जर तुम्ही सतत केला तर तुमचा शुक्र ग्रह हा मजबूत होईल. याच्याबरोबरच तुम्हाला तुमचे प्रयत्नही चालूच ठेवायचे आहेत. गाईला हिरवा चारा घालण्याने तुमचा शुक्र ग्रह अगदी मजबूत होतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला यश नक्की प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.